पेणच्या हजरत पीर सैय्यद बद्रुद्दीन शहा हुसैनी चिश्ती (र.अ.) बाबांचा 704वा उरूस मोठ्या उत्साहात. कोकणातील हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. हजरत पीर सय्यद बद्रुद्दीन शहा हुसैनी चिश्ती (र.अ.) बाबांचा उरूस भक्तिमय वातावरणात शुक्रवार दि. 25 व 26 जनवरी 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या अनेक पिढ्यांपासून हा उरूस भक्तिभावाने साजरा केला जात आहे. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उरूस काळात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन झाले. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला पेणच्या हजरत पीर सय्यद बद्रुद्दीन शहा हुसैनी चिश्ती (र.अ.) बाबांचा 704वा उरूस साजरा झाला. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामध्ये डोंगर परिसरात वसलेल्या जंगलातील सर्वात मोठा उरूस भरतो. या ठिकाणी महाराष्ट्रासह विविध राज्यातील सर्वधर्मीय भाविक सहभागी होत असतात. या उरुसाला गुरुवारपासून सुरुवात झाली असून या ठिकाणी सर्वधर्मीय भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. पेण तालुक्यामध्ये हजरत पीर सय्यद बद्रुद्दीन शहा हुसैनी चिश्ती (र.अ.) बाबा यांची दर्गा डोंगर परिसरात वसलेल्या जंगलात आहे. या दर्गामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून उरूस भरवला जातो. यावर्षीही हा उरूस भरविण्यात आला होता. उरुसाची परिस्थिती लक्षात घेता यावर्षी पोलिसांनी या ठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवला होता. दर्ग्याच्या परिसरात फुले, चादर, सुगंध, टोपीची दुकाने तसेच लहान मुलांचे खेळणी, कपडे, जिलेबी, मिठाई, हलवा, पराठे, हॉटेल, टी स्टॉल, मुलांना खेळण्यासाठी जम्पिंग जपांग, आकाश पाळणा व रोषणाई करीत यांसह आदी दुकाने लावण्यात आली होती. उरुसाच्या निमित्ताने दर्गेला विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच रात्री ग्यारहवी शरीफ व रातीबचे कार्यक्रमानंतर संदलची मिरवणूक काढून दर्गातील मजारला चादर चढविण्यात आली. दर्शनासाठी जियारत आलेल्या भाविकांना गिलाफ, गुलाब फुलांची चादर मजारवर चढवली तसेच नियाज वाटप करण्यात आली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना जेवणाची लंगर नियाज उत्तम सोय करण्यात आली होती. सर्व धार्मिक विधींसाठी मुस्लिम बांधव व मौलवी यांची उपस्थिती होती. बाबांच्या दर्ग्यांवर आपले संकट दूर होण्यासाठी विविध मन्नती केल्या जातात व त्या पूर्ण होतात. मन्नती पूर्ण झाल्या की भाविक आपल्या कुटुंबासोबत जागोजागी नियाज बनवून वाटप करतात. खोपोली वादळ मुख्य संपादक खलील सुर्वे.